नमस्कार. खरं तर आज महत्त्वाचा दिवस होता. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत अशी माहिती त्यांनी पसरवली, परंतु asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या खात्यामध्ये नेमके पैसे जमा कधी होणार आहेत लाडक्या बहिणींचे पन्नास रुपयाप्रमाणे आणि पगारवाढ कधीपासून होणार आहे, या दोन महत्त्वाच्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. आज जी आपल्याला अपडेट मिळालेली आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही आपल्याशी ही हितगुज करणार आहोत. खरं तर asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या पगारावा पगारासंदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी खूप मोठी घोषणा केलेली होती की आम्ही asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांचा पगार हा पंधरा हजार रुपये करणार आहोत. खरं पाहिलं तर अशा प्रकारच्या घोषणा यापूर्वी अनेक वेळा झालेल्या होत्या, त्यामुळे ही घोषणा काही नवीन नव्हती. परंतु ज्या पद्धतीचं मॅन्डेट आता महायुती सरकारला मिळालेलं आहे त्यामुळे asha_sevika, अंगणवाडी_सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या मनामध्ये निश्चितच या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या खात्यामध्ये ही पगारवाढ येणार आहे. यापूर्वी आपल्याला कल्पना असेल की asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांना पगारवाढ देण्याचं अनेक वेळा सांगितलं. एका महिन्यामध्ये सांगितलं, तिथनं चार ते पाच महिन्यांनी पगारवाढ करायची आणि प्रत्येक वेळास आशांच्या पदरी, आशा अंगणवाडी सेविकांच्या पदरी निराशा आलेली होती. परंतु यावेळेस मात्र निश्चित हमखास पगारवाढ ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होण्याचा मार्ग आता सुकर झालेला आहे, मोकळा झालेला आहे. कारण की asha_seviकांच्या आणि अंगणवाडी_सेविका यांच्या अथक परिश्रमाने ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म भर भरल्या गेलेले होते त्या लाडक्या बहिणी एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उभ्या राहिल्या आणि आता महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आपल्या देशामध्ये स्थापन झालेलं आहे आणि त्यामुळं निश्चितच या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आता आलेले आहेत. पाच महिन्यांचे पैसे आलेले आहेत, साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत आणि आता हीच पगारवाढ निश्चितच asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या खात्यावर सुद्धा होणार आहे, अशा प्रकारची माहिती आज आपल्याला मिळालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी निश्चितच asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये निर्णय होणार आहे, अशा प्रकारची माहिती मिळत आहे. त्यामुळं asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका याचबरोबर मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारामध्ये सुद्धा निश्चित वाढ होणार आहे, अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी माहिती मिळत आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे तो मुद्दा असा की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे तर आलेत, परंतु asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांनी हे जे फॉर्म भरलेले होते त्यांच्या खात्यावर मात्र अद्यापही पैसे आलेले नाहीत. पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातील अशा प्रकारची माहिती आणि तशा प्रकारचं परिपत्रक शासनाने त्यावेळेला काढलेलं होतं. मग अजून देखील asha_sevika, अंगणवाडी_सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या खात्यावरती पैसे का जमा झाले नाहीत या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला एक उत्तर निश्चितपणाने मिळेल ते असं की या ठिकाणी त्यावेळेस निधीची कमतरता होती प्रशासकीय स्तरावरती आणि वित्त विभागामधून सुद्धा या निर्णयाला नक्कीच अडचणी निर्माण झालेल्या होत्या. त्यामुळे asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या खात्यावर ती पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नव्हते. परंतु आता लाडक्या बहिणींचा जो पगार आहे तो सुद्धा पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं राज्यभरामधील asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका त्याचबरोबर मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचीसुद्धा पगारवाढ ही पंधरा हजार रुपये होणार आहे. आता बघा, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची पगार पंधरा हजार रुपये होईल का? तर नाही. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांची पगारवाढ होते तर त्यांच्या तुलनेमध्येच मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची सुद्धा पगारवाढ होईल, यामध्ये मुळीच काही शंका नाही. दुसरा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पगारवाढ झाली तर ती कोणत्या महिन्यापासून होईल, या प्रश्नाचं उत्तर आपण सातत्याने शोधण्याचा प्रयत्न करतो आहे. मंत्रालयीन स्तरावरती तर अशीच माहिती मिळत आहे की जर समजा आशा सेविकांची पगार आणि अंगणवाडी सेविकांच्या पगारवाढीचा निर्णय हा जर नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून घेण्याचा निर्णय झाला तर त्यासाठी एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असलेल्या सर्व asha_sevika आणि अंगणवाडी सेविकांची संख्या कॅल्क्युलेट केल्या जाईल आणि मग मल्टिप्लाइड बाय म्हणजे त्याचा गुणाकार केला जाईल की या ठिकाणी पाच हजार रुपयांची वाढ होणार आहे. तर मग एकंदरीत आपल्याला किती निधी द्यावा लागेल वित्त विभागाकडून महिला आणि बाल कल्याण विभागाकडे, त्या संदर्भामध्ये एक डेटा मागवला जाऊ शकतो आणि मग याचा अहवाल जाहीर झाल्याच्या नंतरच मंत्रिमंडळ बैठकीसमोर हा विषय येईल की asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांचा पगारवाढ पंधरा हजार रुपये होईल तर तो कुठल्या महिन्यापासून होईल. आणि जर नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून ही पगारवाढ द्यायची म्हटलं तर मग त्या महिन्यापासून म्हणजे नोव्हेंबरपासून एकूण किती खर्च लागेल, किती कोटी रुपयांचा भार हा महाराष्ट्राच्या तिजोरीवरती पडेल हे बघावं लागेल. आणि मग त्यानंतर जो आहे तर तो नोव्हेंबरमध्ये पैसे मिळतील की डिसेंबरमध्ये मिळतील किंवा होऊ शकतं जानेवारीमध्ये सुद्धा, म्हणजे मागच्या दोन महिन्याचा एरियस मिळू शकते. तर अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आली आहे. चित्र सध्या स्पष्ट झालेलं नाही आहे. asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या मनामध्ये निश्चितच आशा अशी पल्लवित झालेली आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पगारवाढ होणार आहे. तर ही पगारवाढ कधीपासून होईल हाच मोठा प्रश्न आहे. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये ही जी घोषणा झालेली होती तसं जाहीरनाम्यामध्ये, घोषणापत्रामध्ये हे वारंवार सांगितलं जात होतं. विविध वृत्तपत्रांच्या जाहिरातीमध्ये सुद्धा हे स्पष्ट नमूद करण्यात आलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये asha_sevika, अंगणवाडी_सेविका यांच्या पगारीमध्ये वाढ होईल आणि त्यामुळं शासन देखील या ठिकाणी उत्तरदायी आहे. आणि ते निश्चितप्रमाणे ज्या पद्धतीचं मॅन्डेट या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या सीट्स निवडून आलेल्या आहेत, त्यांनासुद्धा कदाचित असं वाटलेलं नसेल की आपली सीट म्हणजे बहुमताचं सरकार तर येईल, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये येईल असं कदाचित कुणालाही वाटलेलं नव्हतं.
त्यामुळं हा जो निर्णय आहे asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामधला, तर तो निश्चित या ठिकाणी होणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही. फक्त ती पगारवाढ नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होईल की नाही या संदर्भामध्ये विविध संघटना ह्या कशा पद्धतीनं प्रशासकीय स्तरावरती महिला आणि बाल कल्याण विभाग आणि त्याचबरोबर वित्त विभागाशी कशा पद्धतीनं समन्वय साधून आपला प्रश्न निकाली काढतात हे महत्त्वाचं आहे. शासन निश्चितपणाने पगारवाढ देईल, परंतु होऊ शकतं, कारण की तुम्हा सर्वांना माहिती आहे लाडक्या बहीण योजनेची सुद्धा खूप मोठी रक्कम आहे, ती बहिणींच्या खात्यामध्ये जमा करायची आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे सुद्धा खात्यामध्ये त्यांना त्यांनी सांगितल्याप्रमाणे बारा हजार रुपये दराचा शेतकरी कृषी सन्मान निधीचे पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहेत. त्यामुळं हा जो वाढलेला निधी आहे याचा निश्चितच भार ह्या महाराष्ट्राच्या तिजोरीवरती त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मागच्या काही दिवसांमध्ये म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय घोषणा या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या आणि विविध विभागांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात आलेला होता. मग ह्याचा परिणाम नेमका asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या पगारवाढीवरती होऊ शकतो का? तर हो, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आता या ठिकाणी asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये या ठिकाणी वित्त विभाग आणि महिला व बालकल्याण विभाग यांच्यामध्ये नेमका काय समन्वय साधला जातो, म्हणजे मागणी किती कोटी रुपयांची होते आणि मग ती मागणी कोणत्या महिन्यापासून वित्त विभाग देऊ शकतं, ह्या दोन गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. आणि मग मसुदा तयार केल्याच्या नंतर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा मुद्दा येईल आणि त्यानंतर मग ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक होऊन त्याच्यामध्ये याला मान्यता मिळेल, ती मान्यता मिळाल्याच्या नंतर बरोबर की नाही जी आर निघेल आणि जी आर निघाल्याच्या नंतर मग asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. तर त्यामुळे ही सरळ प्रोसेस नाही आहे जेवढी आपल्याला सोपी दिसते की आता नवीन सरकार स्थापन झालं, त्यांनी शपथविधी घेतला आणि शपथविधी घेतल्यानंतर लगेचच आपल्या खात्यामध्ये पैसे येतील का, तर नाही. तर त्यासाठी asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांना थोडंसं थांबावं लागणार आहे. किती थांबावं लागेल तर ते निश्चितच मंत्रिमंडळ बैठक होऊ द्यावी लागेल. त्या मंत्रिमंडळ बैठकीसमोर हा विषय आल्या म्हणजे आला गेला पाहिजे आणि मग हा विषय आल्याच्या नंतर त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची मान्यता मिळेल. नंतर हा विषय जी आरसाठी जाईल, जी आर त्या ठिकाणी पारित होईल, तो महाराष्ट्र राज्य शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरनं बाहेर निघेल, तो सर्व asha_sevika अंगणवाडी_सेविका यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर आशा सेविकांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. पंधरा हजार रुपयाप्रमाणे वाढ ही अपेक्षित आहे आणि सरकारने दिल्याप्रमाणे निश्चितपणाने asha_sevika अंगणवाडी_सेविका यांची पगारवाढ होईल. गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची पगार किती रुपयांनी वाढेल तर साधारणतः दोन ते अडीच हजार रुपयांची वाढ या ठिकाणी अपेक्षित आहे. शासन किती प्रमाणामध्ये खुश आहे याच्याबद्दल मी आणखी वेगळं तुम्हाला काही सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे शासन खूप खुश आहे.
सर्वांना जबरदस्त मॅन्डेट मिळालेला आहे. त्यामुळं होऊ शकतं की अशा गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारामध्ये तीन हजार रुपयांची वाढ ही अपेक्षित आहे. परंतु ही वाढ नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होणं गरजेचं आहे. का? कारण की तशा प्रकारची घोषणा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून करण्यात आलेली होती. त्यामुळं आशा_सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी कोविड काळामध्ये एवढं जबरदस्त काम केलेलं आहे. लाडक्या बहिणींचे फॉर्म भरण्यामध्ये सुद्धा त्यांचा अत्यंत मोठा वाटा आहे. त्यामुळं पगारवाढीवरती त्यांचा हक्क आहे आणि निश्चितच ही पगारवाढ त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, याच्यामध्ये मुळीच काही शंका नाही. आता अनेक अंगणवाडी सेविका आणि आशा_सेविका यांच्या संदर्भामध्ये काय झालेलं आहे की काही आशा_सेविका आणि अंगणवाडी सेविका ह्या रिटायरमेंटवरती आलेल्या आहेत आणि जर त्यांची रिटायरमेंट नोव्हेंबरपासून झाली तर मग त्यांना ती पगारवाढ होईल का? हा मोठा प्रश्न आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये आता सध्या भरतीसुद्धा सुरू आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की महिला आणि बालकल्याण विकास त्या विभागातर्फे थेट अंगणवाडी सेविका आणि आशा_सेविका यांची भरतीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. मग ही जी भरती झालेली आहे, लागलेल्या नवीन आशा_सेविका अंगणवाडी सेविका आणि ज्या निवृत्त होऊन राहिल्या त्या आशा_सेविका आणि अंगणवाडी सेविका सोबतच गटप्रवर्तक आणि मदतनीस त्या जर समजा ऑक्टोबरमध्ये रिटायर झालेल्या असतील किंवा नोव्हेंबरमध्ये रिटायर झालेल्या असतील किंवा आता डिसेंबरमध्ये होणार असतील तर मग त्यांना तर ही पगारवाढ मिळणार नाही ना. ही अडचण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं या ठिकाणी ही पगारवाढ नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून झाली आणि जर काही आशा_सेविका अंगणवाडी सेविका रिटायरसुद्धा झाल्यात तरीसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये मग नंतर एरियस आपण ज्याला म्हणतो तर तो पगार निश्चितच त्यांच्या खात्यामध्ये येईल. आणि जर समजा हिवाळी अधिवेशनामध्ये यासाठी अधिकची पुरवणी मागणी जर लागली तर आता तुम्हाला सांगतो मी की हिवाळी अधिवेशन जरी सुद्धा असेल परंतु राज्य शासनाचं आता नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, नवीन शासन या ठिकाणी येणार आहे, तर त्यामुळं ह्या पूर्वीचा जे अर्थसंकल्प झालेला होता त्या अर्थसंकल्पाचा ह्याच्याशी काही संबंध राहणार नाही. हा पूर्णतः नवीन अर्थसंकल्प त्या ठिकाणी तो सादर केला जाईल आणि मग या ठिकाणी आशा_सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारीचा मार्ग हा सुकर होईल. निश्चितपणाने पंधरा हजार रुपये वाढ ही अपेक्षित आहे, त्याप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा होतील अशा प्रकारची एकंदरीत माहिती आहे. आपल्या जीवाची शर्त लावून, प्राण लावून, प्राणाची बाजी लावून आशा_सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी कोरोनाच्या काळामध्ये काम केलेलं होतं. महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक आशा_सेविका अशा आहेत की ज्यांना कोरोनाची लागण झाली या कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी सेवा देत असताना आणि त्यांचं निधनसुद्धा त्यामध्ये झालं. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना कल्पना आहे की आशा_सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी जो याला म्हटलं जातं की विमा संरक्षण जे होतं, विमा संरक्षणसुद्धा देण्यात आलेलं आहे. दहा लाखापर्यंतचा विमा संरक्षणाचा जो जी आर होता तो सुद्धा शासनाने asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या संदर्भामध्ये काढलेला आहे. त्यामुळं निश्चितपणाने ही जी पगारवाढ आहे ती सुद्धा शासन देईल, कारण की शासनाला माहिती आहे asha_सेविकांना, अंगणवाडी_सेविकांना एका महिन्यामध्ये तीन तीन चार चार बैठकींना सामोरं जावं लागतं. चार बैठकींना जायचं एका महिन्यामध्ये, तर त्याच्यासाठी काही वेळेला तालुका स्तरावरती जावं लागतं, काही वेळेला जिल्ह्याच्या स्तरावरती जावं लागतं आणि मग इतका जास्त वेळ लागतो asha_sevika अंगणवाडी_सेविकांना. याच्या व्यतिरिक्त भाडंसुद्धा खूप लागतं आणि हे ठराविक मानधन आहे, याच्यामध्ये दरवर्षी वाढ होईल याची काही शक्यता नाही. त्यामुळं आता asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांच्या पगारामध्ये निश्चितपणानं वाढ होईल, पंधरा हजार रुपये होईल, यामध्ये मुळीच काही शंका नाही. asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका यांना आमची विनंती असेल की तुमच्यासोबतच्या ज्या asha_sevika आणि अंगणवाडी_सेविका आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवा आणि ज्या आपल्या संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सातत्यानं शासनासोबत समन्वय साधून पगारवाढ लवकरात लवकर करून घेण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी विचार करायला हवा. त्या संदर्भामध्ये काही मीटिंग घ्यायला हवी आणि मग तसा पाठपुरावा शासनाकडे सातत्यानं करणं आवश्यक आहे. शासन आपल्या स्तरावरती, वित्त विभाग आपल्या स्तरावरती पगारवाढ देण्यासाठी बांधील आहे, ते ते करतील सुद्धा, परंतु तुमच्या स्तरावरून अधिक अधिक अधिकाधिक प्रयत्न होणं हे गरजेचे आहेत आणि तेव्हा कुठं लवकरात लवकर ही पगारवाढ या ठिकाणी होणार आहे. तर आम्हाला सुद्धा गुरुजनच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला जेव्हा जेव्हा अपडेट मिळेल ती निश्चित आम्ही तुमच्या सर्वांपर्यंत अत्यंत योग्य पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं, सोप्या शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु आम्ही मांडणी करत असताना त्यामध्ये जर काही सुधारणा असतील तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमची एकंदरीत काय मागणी आहे जी शासनापर्यंत पोहोचवायची आहे किंवा एखाद्या ॲपविषयी तुम्हाला माहीत जाणून घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर ती आम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा. आम्ही त्या संदर्भामध्ये व्हिडिओ टाकून आपल्यापर्यंत सविस्तर, खरीखुरी आणि विश्वसनीय माहिती पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आम्हाला गुरुजन चॅनल वाढवण्यासाठी खूप asha_sevika, अंगणवाडी_सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची मदत होत आहे. तुमचेसुद्धा मनापासून आम्ही आभार मानतो आणि आमचीसुद्धा सांगताना काही चुकी होत असेल किंवा यामध्ये काही सुधारणा आवश्यक असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यामध्ये निश्चित बदल करू आणि तुमच्यापर्यंत खरीखुरी माहिती आणण्याचा प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. खूप खूप धन्यवाद.